नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, 8वा वेतन आयोग लागू होताच पेन्शन दुप्पट, आकडे पाहून तुम्हीही चकित व्हाल. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. 8 पे कमिशन नंतर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. फिटमेंट फॅक्टर 3.0 पर्यंत वाढल्यास पेन्शन दुप्पट होऊ शकते. जाणून घ्या संपूर्ण गणित आणि आयोगाचा अहवाल. केंद्र सरकारचे लाखो निवृत्त कर्मचारी आणि पेन्शनधारक सध्या 8व्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू होण्याची उत्सुकतेने वाट पाहत आहेत. या नव्या आयोगानंतर केवळ पगारच नव्हे तर पेन्शनमध्येही मोठी वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सरकारी आकडेवारीनुसार 30 ऑक्टोबर 2025 पर्यंत देशात 68.72 लाख पेन्शनधारक आहेत, ज्यामध्ये नागरी, संरक्षण, दूरसंचार, रेल्वे आणि टपाल विभागातील कर्मचारी समाविष्ट आहेत. फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय? पेन्शनमध्ये किती वाढ होईल हे ठरवण्यात फिटमेंट फॅक्टरची मोठी भूमिका असते. प्रत्येक वेतन आयोगात कर्मचाऱ्यांचा मूलभूत पगार आणि पेन्शन याची गणना याच घटकावर आधारित असते. 7व्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57 ठेवण्यात आला होता, म्हणजे 6व्या आयोगाच्या तुलनेत पगार आणि पेन्शन 2.57 पट वाढले. जर 8व्या वेतन आयोगात सरकारने फिटमेंट फॅक्टर 2.57 वरून 3.00 किंवा 3.68 पर्यंत वाढवला तर कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये दुहेरी वाढ होऊ शकते. उदाहरणार्थ, जर सध्याची मूलभूत पेन्शन 30,000 असेल तर 3.0च्या फॅक्टरनुसार ती 90,000 पर्यंत जाऊ शकते. त्यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी हा मोठा आर्थिक दिलासा ठरणार आहे. आयोगाचा औपचारिक गठन पूर्ण. केंद्र सरकारने काही दिवसांपूर्वी 8व्या केंद्रीय वेतन आयोगाच्या स्थापनेस मान्यता दिली आहे. हा आयोग 18 महिन्याच्या आत आपला अंतिम अहवाल सादर करेल. तथापि त्याच्या शिफारशी 1 जानेवारी 2026 पासून लागू होण्याची शक्यता आहे. या आयोगाचे नेतृत्व सुप्रीम कोर्टाच्या निवृत्त न्यायमूर्ती रंजन प्रकाश देसाई करणार आहेत. सरकारने आयोगात पुढील प्रमुख सदस्यांची नेमणूक केलेली आहे. न्यायमूर्ती रंजन प्रकाश देसाई अध्यक्ष, प्रो पुलक घोष IIM Bengaluru अंशकालीन सदस्य, पंकज जैन पेट्रोलियम सचिव सदस्य सचिव. आयोगाला केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते आणि सेवा अटींचा आढावा घेऊन सुधारणा सुचवण्याचे अधिकार देण्यात आले आहेत. यात संरक्षण सेवांचे कर्मचारी आणि पेन्शनधारक यांचाही समावेश असेल. पेन्शन कॅल्क्युलेशनचे संभाव्य उदाहरण. वर्तमान मूलभूत पेन्शन फिटमेंट फॅक्टर 2.57, मूलभूत पेन्शन 20,000, फिटमेंट फॅक्टर 51,400, 25,000 64,250, 30,000 77,100.
फिटमेंट फॅक्टर जर 3.00 किंवा फिटमेंट फॅक्टर 3.68 केला तर 60,000 आणि 73,600, 75,000, 92,000, 90,000, 1,10,400. यावरून स्पष्ट होते की फिटमेंट फॅक्टर वाढवल्यास पेन्शनधारकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक लाभ मिळू शकतो. आयोगाचा उद्देश आणि अपेक्षित परिणाम. आठव्या वेतन आयोगाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे महागाई, जीवनावश्यक खर्च आणि आर्थिक वास्तवाशी सुसंगत वेतन संरचना तयार करणे. यामुळे केवळ विद्यमान कर्मचाऱ्यांनाच नव्हे तर निवृत्त पेन्शनधारकांनाही थेट फायदा होईल. आयोग नियमितपणे अंतरिम अहवाल देखील सादर करणार आहे, ज्यातून क्रमवार सुधारणा लागू होऊ शकतात. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनासोबतच पेन्शनधारकांच्या उत्पन्नात मोठी वाढ होईल. त्यामुळे ही सुधारणा लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. पुढील काही महिन्यात सरकारचा अंतिम निर्णय येण्याची अपेक्षा आहे. अशाच प्रकारच्या अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.